जोपर्यंत सूर्य-चंद्र आहेत, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव अजरामर राहील आणि हे स्मारक त्याची साक्ष देत राहील. नामदार भरतशेठ गोगावले. संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य अनावरण सोहळा कर्जत तालुक्यातील पाषाण येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यास रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थित झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कार्याचा गौरव करण्यात आला आणि त्यांच्या विचाराचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी बोलताना भरतशेठ गोगावले म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पुसले जाऊ शकत नाही. त्यांनी उभारलेले स्वराज्य आणि त्यांच्या पराक्रमाचा इतिहास अजरामर आहे. आज आपण सर्वजण त्यांच्या स्मारकासमोर उभे आहोत, ही मोठी गौरवाची बाब आहे. पाषाण गावाने हे भव्य स्मारक उभारून शिवप्रेमाचा अभूतपूर्व आदर्श निर्माण केला आहे. याला मी मनपूर्वक वंदन करतो. शिवरायांच्या कार्याचा गौरव करत त्यांनी पुढे सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्यासाठी अपूर्व कार्य केले. त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन आपण पुढे जावे. या ऐतिहासिक सोहळ्यात शिवसेना सहसचिव एकनाथ शेलार, दीपक कथोरे, विधानसभा संघटक शिवराम बदे, खजिनदार उत्तम शेळके, उपतालुका प्रमुख भरत डोंगरे, संपर्क प्रमुख प्रशांत झांजे, विभाग प्रमुख भरत हाबले, रामचंद्र बदे, विभाग प्रमुख भानुदास राणे, दशरथ एनकर, रवी फोपे, संघटक संतोष बुंडेरे, गणेश शेळके तसेच पाषाणे ग्रामपंचायतीचे सरपंच व सर्व सदस्य उपस्थित होते.